तर नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललेलो आहोत शिवाला. तर आपल्यासोबत आहे ओम, साक्षी आणि मी. बघू शकता, आम्ही तिघंजण चाललेलो आहोत शिवाला. विषय काय झाला आहे पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पुढं. आमचा रस्ता बघा, आधीच तर रस्ता खूप खतरनाक. आता साक्षी घसरली होती. तर असं पाटामधून जायला लागतं. हे आमचं निमगाव गांगड्याच्या तळ्यामधून हे आम्हाला पाणी येत असतं. तर आता पाणी पण का थोडंच आहे, आपल्याला ह्याच्यामधूनच हे करायचं आहे, भिजवायचं ह्याच्यामधूनच. इसको अभी 1 लिटर डिझेल पिलाया आहे. डिझेल टाकलं आहे टाकीमध्ये 1 लिटर. तर आता आपल्याला एअर काढायचं आहे. हे लवकर चालू होते आपलं इंजिन चांगलं आहे. इस्कोरच्या कुठे गेली? हां, इकडून ह्याचा काल बंद पडलो डिझेलमुळे, त्यामुळे एअर काढायला लागतं इकडून. एअर काढायचं म्हणलं तर हे डिझेल कसं काय लावलं? खूप बरं टाकीवर, टाकी फुग ना वरून. पडलं बाहेर.
हा, तुझा पाय शुभ आहे.
निघाला की निघाला का?
हा, तुझं उडी हाणली की कचऱ्यात. ते आता ही कळते त्याला एमसी ला नाही पाहिजे होतं.
मित्रांनो, असं कष्ट करायला लागते शेती करायसाठी, असं कष्ट उगाच नवं माय. हा चिमणी काढते एवढी. इथं मारायचं.
उलस बसव निघत नाही.
कसं काय उभं चालू आहे?
पेट्रोल सोडते.
खिळा काढ ना.
खेळच नाही काही.
खेळा जाम लावलं.
काय पळून का?
हा मग.